मैदानी तोफ आहे, ज्यांनी आपल्या पहाडी आवाजामध्ये आदरणीय शिंदे साहेबांनी या तालुक्यासाठी काय केलं. टीका टिप्पणी करणं खूप सोपं असतं, परंतु प्रत्यक्षात कामं घडवून आणणं हे खूप अवघड काम आहे आणि अवघड कामांनाही सोपं करणारं हे शिंदे कुटुंब आहे. म्हणून स्त्री हे दुर्बल नसते, स्त्री हे दुर्बल नसते, पुरुषापेक्षाही ती थोर असते. स्वार्थ, त्याग, नम्रता, श्रद्धा व ज्ञान या गुणांची ते एक सगुण मूर्ती असते. याचं उदाहरण म्हणजे सौभाग्यवती आशाताई श्यामसुंदरजी शिंदे. सौभाग्यवती आशाताई श्यामसुंदरजी शिंदे यांना विनंती करतो, कृपया उपस्थितांना आपण मार्गदर्शन करावं.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व महामानवांना वंदन करते, नमन करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाषरावजी राहेरकर, उद्घाटक कर्तव्यदक्ष कार्यसम्राट लोकप्रिय आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब, आमचे चिरंजीव विक्रांत शिंदे, सर्व माननीय व्यासपीठ, कारण अधिक वेळ होत जातो म्हणून मी सगळ्यांचं नाव घेणं टाळते. माय बापांनो, बंधूंनो, भगिनींनो आणि सर्व पत्रकार बंधूंनो, आता तुम्ही सगळ्यांच्या तोंडून ऐकलं विकास काम काय आहे, पण मी नेहमीच एक मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की मागच्या वेळेस जेव्हा मी प्रचार करत होते तेव्हा मी सांगत होते की मी ठामपणे सांगू शकते की आपल्या मतदारसंघाचा कायापालट होईल आणि तो आज कंधार शहरातून तुम्हाला दिसून येतो. नुसतंच बोलत नाही किंवा नुसत्याच थापा मारत नाही किंवा आश्वासनं देत नाही. मागच्या वेळेस आम्ही कुठलंच आश्वासन दिलं नव्हतं, पण नक्कीच बदल घडून आणू हे मात्र सांगितलं होतं आणि तो बदल तुम्ही आज बसलेल्या रस्त्यावरतीच बघताय की गेले 20 वर्ष सगळ्यांनी आश्वासन दिलं होतं पण कुणीही रस्ता केलेला नव्हता. फक्त हाच रस्ता नाही तर कंधार शहराला जोडणारा कंधार लोहा, कंधार पानभुशी, कंधार घोडज आणि कंधार बहादरपुरा आणि ह्या आता ह्या चौकापासून म्हणजे महावीर राणा प्रताप चौकापासून तो तिकडं खाली उतरणारा डॉक्टर जाधवांच्या तिकडं ते पण हॉस्पिटल च्या तिकडचा पण रस्ता होणार आहे. तो काही कारणामुळे अडलेला आहे. पण असे कितीतरी रस्ते शिवाय तुम्हाला माहिती आहे की ज्याचं उद्घाटन झालं ते मार्केट कमिटीचं 7 कोटी रुपयाचं उद्घाटन, म्हणजे 7 कोटी रुपयाचे मार्केट कमिटी सारख्या ठिकाणी रस्ते, जे म्हणत होते मार्केट कमिटीचे लोक की ताई आमच्याकडं अहो नाल्या उपसायला सुद्धा कुणी येत नव्हतं, तर इथं एवढे चांगले रस्ते झाले आणि एकच रस्ता राहिला शिल्लक, त्याच्यासाठी परत 2 कोटी रुपये टाकले. म्हणजे जो शब्द आपण देतो ते आम्ही पाळतो आणि त्या त्याप्रमाणे कामं करतो. नाही तर इथं किती लोक राहतात, 2 कोटीचा रस्ता कशाला, ह्या पद्धतीचं काम आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब आम्ही आमचं नाही आहे. त्याचबरोबर जी कामं उद्घाटन राहिली आहेत म्हणजे ज्याचा लोकार्पण सोहळा राहिलाय ते 100 खाटांचं हॉस्पिटल, 67 कोटी रुपयांचा दवाखाना आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे की SDM office झालेलं आहे, PWD चे क्वार्टर्स झालेले आहेत आणि पूर्ण शेतकऱ्यांसाठी पूर्ण मतदारसंघामध्ये 12 गोडाऊन्स बांधकाम झालेलं आहे, जे 3-3 कोटीचे गोडाऊन्स आहेत. अतिशय सुंदर असे गोडाऊन झालेले आहेत, त्याचेही उद्घाटन राहिलेले आहेत. आज केलं का केलं नाही बरं उद्घाटन इथलं? पुढच्या टप्प्यात म्हणे करून टाकायला पाहिजे होतं. पण म्हणजे सांगायचा उद्देश की इतकी गोडाऊन्स, एवढी काम आहेत, एवढी काम आहेत की त्याची उद्घाटन सुद्धा करणं होत नाहीत. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे, सध्या लाईटचा प्रश्न आपल्या मतदारसंघातच नाही तर महाराष्ट्रात सगळीकडेच आहे, जिल्ह्यामध्ये जास्त आहे. तर तो होऊ नये म्हणून दूरदृष्टी असणारे आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब यांनी 4 उपकेंद्र मंजूर करून आणले आणि त्याच्यातले 2 उपकेंद्राचे काम झालेले आहेत आणि बाकीचे 2 चालू आहेत. 2000 कोटीचे 24 तलाव त्यांनी मंजूर करून आणले. पण काय असतं माहितीये का, आता तुम्हाला पुरावा म्हणलं तर माझ्याकडे पुरावा आहे. एखाद्याने काम आणलं, त्याचं नाव होऊ नये म्हणून लगेच दुसरं कोणीतरी जाते आणि याच्याबद्दल अर्ज करते की ह्या तलावाची गरज नाही. मला सांगा, कित्येक ठिकाणी आता युट्यूब वाले फिरतायत, उलट ते सांगतायत की शिंदे साहेबांनी मंजूर करून आणले, हे जर तलाव केला तर आम्ही आयुष्यभर त्यांना मतदान करू. पण काही नेत्यांना यांचं नाव होऊ नये म्हणून त्यांनी मस्तपैकी एक अर्ज, ज्यांचं चालतंय सरकारमध्ये, म्हणजे ज्यांचं चालतंय नाही, सरकार ज्यांचं चालू आहे त्याच्यामध्ये दिल्या जात आहे की ह्याच्या ऐवजी तुम्ही दुसरं काही केलं तर चालतंय, इथं तलावाची गरज नाही. त्याचबरोबर दुःख याचं वाटतंय की पूर्ण नांदेड जिल्ह्याला पाण्याचा एवढा त्रास होता की प्रत्येक जण फोन करायचं, ताई पाणी सोडायला सांगावं, पिकं वाळायले, साहेब पाणी सोडायला सांगावं, पिकं वाळायले. प्रत्येक जण, आम्ही रोज, मला माझ्याकडे आले की मी इंजिनियरला फोन करणार, साहेबांकडे दुसरं कोणी केलं की इंजिनियरला फोन करणार, सतत करून करून आम्ही म्हणलं असं कसं होतंय की ते म्हणतायत पाणी सोडलं आणि पाणी पोहोचलं नाही. मग आम्ही इंजिनियरला फोन केला, मी इंजिनियरला फोन केला, म्हणलं असं कसं होतंय हो, तुम्ही पाणी सोडलं आणि 4-4 दिवस ते शेवटपर्यंत पाणी जात नाही, असं होऊ शकत नाही. ते म्हणे ताई तुम्हाला सांगू का काय झालं, तर म्हणे 2 पंप खराब झाले, परत 2 पंप खराब झाले, असे करत 12 पंपापैकी 9 पंप खराब झाले विष्णुपुरीच्या धरणाचे. तर ते 35 वर्षापूर्वी केलेलं, त्याच्यानंतर 10 वर्षानंतर ते रिपेअर व्हायला पाहिजे होतं, पण 35 वर्ष नांदेड जिल्ह्यातल्या कुठल्याही आमदारांनी त्याची दखल घेतली नाही. पण आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी तिथं अधिवेशनामध्ये तो प्रश्न मांडला आणि 160 कोटी रुपये मंजूर केले. पण लगेच दुसऱ्याच्या पोटात दुखायला लागलं, त्यांनी लगेच अर्ज केला, अर्ज आहे लगेच दिला त्यांनी की ह्याची गरज नाही.
तर लगेच त्यांनी हे केलं की बाबा याची गरज नाही. म्हणजे एखाद्याचं जर काम करत असेल आणि त्याचं जर नाव होत असेल तर ते नाव होऊ नये, म्हणजे काम होतंय की नाही, त्याचा शेतकऱ्याला फायदा आहे का, याची काही लोकांना देणं घेणं नाही, पण ह्या आमदाराचं नाव होऊ नये म्हणून लगेच त्यांनी अर्ज केला. तसंच तुम्हाला माहितीये, मी सांगितलं की प्रत्येक वेळेस रात्रंदिवस मी 24 तास, 24 तास म्हणजे गरज असेल तेव्हा सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत मी लोकांचे प्रश्न समजून घेण्यासाठी फिरत असते. कित्येक ठिकाणी गावचा संपर्क तुटला, त्या ठिकाणी पुलं केली, अशा 18 पुलं केली. पण सगळ्यात पहिले पूल होता तो कवठ्याचा होता आणि तो मंजूर करून आणला होता. पण त्यामध्ये मात्र होऊ नये, कारण का तिथं आम्ही गेलो आणि तिथं प्रस्तावना करत होते तिथले लोक. त्यांनी सांगितलं, ताई इतक्या लोकांनी इथं नारळ फोडले, प्रत्येक जिल्हा परिषद लागली की सगळ्या पक्षाचे जिल्हा परिषदच्या उमेदवार यायचे, नारळ फोडायचे. आमदारकी लागली की प्रत्येक पक्षाचा आमदार नारळ फोडायचा, हा पूल होणार, हा पूल होणार. आणि ह्या पुलाचं नारळ फोडून फोडून एवढे नारळ झाले की त्या नारळाचाच पूल झाला असता म्हणले, त्या नारळाचाच पूल झाला असता, पण प्रत्यक्षात काही पूल झाला नाही म्हणले. मग तो पूल आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी मंजूर करून आणला, पण तो होऊ कसा द्यायचा, नाही होऊ द्यायचा, कारण त्यांचं नाव होईल ना. लगेच अर्जबाजी, लगेच काय काय, आणि त्याच्यात नुसतं तेवढंच केलं नाही, फाईलच गायब केली हो. अहो 1-2 वर्ष गेली, मी म्हणले एवढे 17-18 पूल झाले आणि हाच कसा काही पूल झाला नाही जो पहिल्यांदा मंजूर करून आणला. मी सतत त्याचा पाठपुरावा केला, सगळ्या इंजिनियर्सला फोन, सेक्रेटरी पर्यंत फोन. मग शेवटी मंत्रालयात पाठवलं बघायला, तर मंत्रालयात असं कळलं की ती फाईलच गायब झाली. म्हणलं अशी कशी फाईल गायब झाली? पण नाही, तिथं फाईल गायब झाली होती, पण त्याचा आपल्याकडे रिसिव्ड कॉपी होती, त्याच्यानुसार परत आपण तिथं पाठवलं आणि पुन्हा त्याची ऑर्डर काढण्यात आली आणि आता त्याचं काम चालू आहे. पण आता तरी होणार आहे का हो इंजिनियर साहेब? जलसंधारणकडे आहे, तिथे जलसंधारणचे नाहीये, पीडब्ल्यूडीचे. म्हणजे सांगायचा उद्देश की काम कसं होणार नाही, काम म्हणजे त्यांना हे नाही आहे की जनतेला काय फायदा होईल. एकमेव आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब, त्यांनी कायम जनतेचं भलं गेले 40 वर्ष, तुम्हाला आधीच माहिती आहे की मुंबईत commissioner, IAS officer, collector म्हणून, कमिशनर म्हणून वावरले, पण सगळं घार फिरते आकाशी तिचे चित्त पिल्ल्यापाशी. त्यांना माहिती नव्हतं की येऊन 25 वर्षानंतर, 40 वर्षानंतर इथं राजकारण करणार आहेत किंवा आमदार होणार आहेत, पण एक समाजासाठी, समाजाचं काहीतरी देणं लागतंय या उद्देशाने त्यांनी अख्खं आयुष्य आपलं समर्पण केलेलं आहे. त्याच पद्धतीने आत्ताही तुम्ही बघितलेलं आहे की आत्ताही तुम्ही ऐकलंय की विक्रमनी थोडक्यात सांगितलं की मटक्यावाल्याचे, दारूवाल्याचे, पोलीसवाल्याचे, तहसीलचे कुठलेच हप्ते न घेता काम करणारे आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब. मला परवाच एकाने गाडीत बसल्या बसल्या सांगितलं, ताई आपल्या आधीचेच आमदार नाही, त्याच्या आधीचे सुद्धा आमदार, अहो त्यांचा उद्देशच एक होता म्हणले, रोज उठून एक नारळ फोडायचं, काम हो की ना हो.
म्हणजे नारळ फोडणं आणि पाट्या लावणं काम हो की न हो, तशा पद्धतीचं आपण काम केलेलं नाही, तशा पद्धतीचं राजकारण आपण करत नाही आणि तशा पद्धतीचं काम श्यामसुंदर शिंदे साहेबांनी केलेलं नाही. पूर्ण मतदारसंघामध्ये कित्येक कामं, मी जसं सांगितलं की पुलं, रस्ते, गोडाऊन्स, लाईटचे उपकेंद्र, वीजचे उपकेंद्र, तलाव आणि जो विष्णुपुरीचा प्रकल्पाचं पाईपलाईनचं जे 160 कोटीचं मंजूर करून आणलेलं. आणि आता याच्यामध्ये भरपूर काम आहेत. वाटलं तर तुम्हाला मी कॉपीज देते, कारण एवढे सांगत बसलं तर परत 10 मिनिटं जातात. पण असं कुठलंच गाव शिल्लक नाही की पहिले जिथं 5-10 लाख रुपये निधी मिळत होता तिथं 1-1 कोटी, 2-2 कोटी काही गावात.